हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बघा किती पाऊस पडतोय इकडं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. उठा उठा, सकाळ झाली, लवकर लवकर लाईव्हला यायची वेळ झाली. Good morning, good morning. Light नाहीये इकडे, लाईट गेलेली आहे. गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. पाऊस आहे का तुमच्याकडे? कमेंट करा. हो, पाऊस चालू आहे. हे काय छत्री घेतली मी, पाऊस चालू आहे. छत्री घेऊन रेनकोट पण घातलेला आहे. थंडी वाजते. गुड मॉर्निंग मायक्का दादा, लवकर उठताय तुम्ही सकाळी सकाळी एवढ्या लवकर. लाईट गेली आमच्या इथे, लाईट पण नाहीये. हो, कामावर आले.
बारिश हो रहा है.
थंडी वाजते. चला लवकर या लाईव्हला, लाईक कमेंट करा फटाफट.
अशी उठतो का?
जा ना अशी नालायका.
आम्हाला हे विचार जा शिलायला, जा जा विचार शिलायला, जा शिलाई जा.
सांगितलं त्याला फोन करून.
रेडी तर होऊन बस.
<laughs> मी रेनकोट शोधत होते, बोला उशीर होईल, मग सांगितलं मी रेनकोट शोधते.
जा ना रे नालायका, जा. तो बोलतोय जा 6:30 काय झाले ना. कितने बजे काय?
लवकर उठते. हो, लवकर उठायला लागतं सकाळी सकाळी, कामावर जायला लागतं, मग लवकर उठायला लागतं.
अरे 6 मिनट हो गया. 6:20 झाले, जा ना. रात्रभर थांबला ना तू.
लाईक करा, लाईक, स्क्रीन डबल टच करा.
याला आहे ना विन्सन बिन्सन सारखी पाहिजे ते चमाट देऊन हाकलणारे.
नाही.
हा जाऊ दे मग, उठ, मी बसलेलो आहे, उठ. तिथं आबा दादूनी उठवलं म्हणून उठलो मी.
तो बसलाय ना. आता विल्सन नाही तर मार्शल असता तर वाजवून पाठवली असती ना एखादी.
लाईक करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा लवकर लवकर.
मग
स्वागत आहे सकाळच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं.
आता माझा एक दिवस खाली झाल्याने काय फरक नाही पडणार आहे.
त्याला वटव, त्याला नाही शिकायची.
गुड आफ्टरनून नाही, शुभ सकाळ.
तो जाता नाही जात महिनाभर.
गुड मॉर्निंग चालू आहे.
अरे त्याला नाही शिकायची.
Good morning,
भाई रोज जातो,
good morning.
night Curfew जातो.
Like करा, लाईक.
त्याला जजच नाही करू शकत.
स्क्रीनला डबल टच करा.
तो मोठा आहे तुझ्यापेक्षा.
रेनकोट आणला काय? आजचा कुठला कलर आहे? येलो.
उठा
<laughs> कुठून लाईव्ह करतात? नवी मुंबईमधून. चहा घेतला का? हो.
ते बघ, जेवायला झालं.
लवकर लवकर मोबाईलची स्क्रीन टॅप होत नाही. होते, फक्त दोनदा टच करायचं. हॅलो, हाय. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा.
समझ ही नहीं यार, देखना वही ना, वही लग रहा है 2-3 बजे क्या लग रहा है?
माझं गाव धाराशिव. बहुत सुंदर लग रही हो.
हाँ
Thank you.
सुबह.
Like करा ना, स्क्रीनला डबल टच करा.
और सब बात सुबह इतना जल्दी गया ना, करेंगे ना, सट्टा जोकर ही नहीं ना भाई अपने वाले बिना सट्टे के खेलते हैं।
तुम्ही काय काम करता? नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये. जय भीम, जय भीम दादा.
ये है ना.
तीनदा केले तरी फक्त एकदाच होते. दोनदा लाईक, दोनदा टच केलं ना, एकदाच लाईक होते.
तो
लाईक केलं ना? हो, केलं असेल तर नाही होणार डबल.
पाऊस काय ऐकत नाही.
पाऊस काय नाही ऐकत बाबा.
ते बघ, तिने वाकली ते काढून.
मी अंबड. हो, स्वागत आहे अंबडमधून लाईव्हला. हा, धन्यवाद. मी केलं आहे ताई लाईक, thank you.
साई बाबा Sai बाबा
आता गेली का लाईट? हा, आता गेली वाटतं.
बनून भिकारी चमत्कार केला, चमत्कार केला. गेला काय का?
अरे अशी साडी बघ.
बांगलादेशाची बाबू, तुमच्या कानातले ओरिजिनल आहेत का? हो. लाईक केलं, धन्यवाद. सगळ्यांनी लाईक करा स्क्रीनला. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
वर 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 टेबलावर.
पाऊस माझा मित्र आहे, त्याला सांगतो कमी पड म्हणून. बरं बरं. <laughs> सांगा मग,
मामा
पाऊस बंद होतोय का नाही काय माहिती आता कधी बंद होतोय. मी तसं काय सकाळी रेनकोट शोधत बसले. Hi madam, hi hi hello. Like करा, स्क्रीन डबल टच करा.
अरे
<clears throat> काल तो रेनकोट घातला, पूर्ण भिजले.
हा ना, मी पण भिजलेले पूर्ण.
मी पण पूर्ण भिजले होते.
वरच्या सगळं भिजलं मला.
सुनील भाऊंना माझा सपोर्ट.
लागणार तेवढे भिजले.
<laughs>
बायकोन दिवस शाळेत जाऊन एक दिवस सुट्टी मारतो.
अरे भाई, ए सुन ना, तेरे को नहीं जाने
हाय हॅलो, लाईक करा लाईक. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या.
तो नहीं जाने का बोलते, नहीं जाने का नहीं जाने का तेरे को.
स्क्रीन डबल टच करून लाईक करा. राज हाय हॅलो हॅलो.
नहीं जाएगा भाई वो.
गजानन भाऊ नमस्कार.
सोएगा जा जा, सो जा
बुवा काय
कॅन्सल होते त्याची.
मग पाण्या पावसाचे काय म्हणून राबवता तुम्ही? पाऊस काय ना काय काय, तुम्हाला झोप लागली नाही रात्रभर म्हणजे काय?
लागलीच नाही ना, काय सांगा मग.
हा मग ते
आता आली ना मॅडम, तिला म्हणतो ते आमचे कर्मचारी आहेत, त्यांना भेटा तुम्ही.
हा आले मॅडम आले?
नंबर नाही भेटणार, नंबर कोणी
येईल ना
हा का?
मागू नका.
मग सांगा मला भेटायला सांगा.
तुला भेटायला येते ना.
हा हा मी सांगतो काय आहे तिला ते.
अरे पण ते आता अगोदर ते टीव्ही मध्ये सांगितलं 4 दिवस पाऊस आहे म्हणून, 4-5 दिवस.
लाईक करा लाईक, स्क्रीन डबल टच करा.
हो तेच ना.
हा मग याला उद्योग कशाला असले नको ती. आता सगळ्या मध्ये
हॅलो हाय.
नाही, तुमचा रेकॉर्ड केला तुम्ही पण याच्यामध्ये
थांबाय कोण नाही.
बरोबर
हे.
अरे रेकॉर्ड आता पाऊस आला तर मध्ये थांबाय जागा नाही, बघितलं नाहीस का तू?
ताई.
नाही पण 6 वाजता तुम्ही सगळ्यांच्या ड्राईव्हचा रेकॉर्ड मोडला तुम्ही.
झोपच नाही,
मग ते
पाऊस नव्हता ना तेव्हा, घरून निघालो तेव्हा पाऊस नव्हता.
कुठं? हा इथं आला तेव्हा पाऊस आला.
हाय हॅलो.
रेकॉर्ड झाला ना तुमचा?
स्टेशनला आलो मला पाऊस आला.
नवी मुंबईमध्ये रेकॉर्ड झाला आहे.
नाही, नंबर नाही भेटणार.
नाही रेकॉर्ड आता चौकडच रेकॉर्ड आहे.
देवकाने काय मलेरिया याच्यामध्ये देवका या बुवांचा रेकॉर्ड केला. इथं 6 वाजता आलं ते, त्यांना झोप लागली नाही रात्रभर.
मग काय कामाची जिम्मेदारी असल्यावर झोप नाही लागत.
मग काय माहित आहे ते आता ते सगळं गच भरलंय मध्ये.
हा
पावसात आता आम्ही आलो तर थांबाय जागा नाही मग.
हो, पाऊस तर चालूच आहे तो.
आता हे 8 दिवस राहिली इथं दुसऱ्या
घर का फैन बंद
हो
सोमवारपर्यंत.
समझता था, ठंडी लग रहा था.
त्याने बोलले पाऊस जर असला तर पुढच्या सोमवारी.
हा असं आहे का?
म्हणजे मटेरियल भरायला असंच सगळं, तर बसावं कुठं,
गुड मॉर्निंग. कुठे आहे भाऊ?
हो ना, बसायचं कुठं?
मैं आउट है ना.
काय करावं?
मोठं जागा घ्यायचं ना.
हाय हॅलो.
जागा
नाही त्यांची मोहीम आहे.
रामेश्वर गव्हाणे स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये.
नाही, मोठी रूम घ्यायची ना बसायला.
रूम असं रस्त्यावर पाहिजे ना, मध्ये भेटल्यास मग सामान आल्यास कोण उचलून
काय चाललंय? झालं का चहा पाणी तुमचं?
मामा तिकडे लाईट नाही, ते कसं काय करायचं
पाऊस आहे का आपल्याकडं?
गावाला.
मग?
वा वा वा, ते पण समस्याच आहे रे.
वो तू रील्स नहीं देखा?
नंबर कोणीही मागू नये, नंबर भेटणार नाही.
ती सगळ्यांच्या मोठ्या मोबाईलच्या याच्यावर आंघोळ केली ते.
सपोर्ट करता है बस उसको.
गेला वाटतं पाऊस कमी झाला. पाऊस कमी झाला पण येणार. आभाळ किती आले बघा.
आलाय का?
आलं बघ ना, आलं.
तो उधर सामान होता है.
हो.
लाईट नाही काय का
वीडियो देख के मेरे को बहुत हंसने का है.
या बसा, या झाल्या अजून काय येतं ना गोडाऊन नाही गोडाऊन.
प्लेट
नाही बसून कसं जमल आता, जावं लागेल ना, सर अजून आले नाहीत.
जाल ना, या जरा,
3 जणांमध्ये आपण आठ आठ खा, आपण कसं
स्क्रीन डबल टच करा, लाईव्हला
एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
नाही टेन्शन थोडं येतंय सर, कारण आता कसं आहे टेन्शन घेऊन
लाईक करा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा.
20 पकड, 20 पैसे राहिले असते ना,
ये म्हणलं तरी ते पण कसं आता आमचं बघ किती मला एक आबू सांगतो तू येत नाहीस लवकर.
नवी मुंबईमधून आहे.
ते बरोबर नाही काढली रे.
ड्राईव्ह पण नाही आला अजून.
हाय हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं.
पाऊस चालूच आहे बुवा, पाऊस नाही थांबला.
सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Good morning. Hi.
काय मॅच जबरदस्त झाली ना बरोबर? एक नंबर मॅच काढली. तिलक वर्माने मॅच काढली गेली. नाही, दुबेने पण साथ दिली त्याला.
Hi, hello, good morning, good morning. शुभ सकाळ.
गेलेली मॅच ना.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा.
हा ना. कोणी काय? तिलक वर्माने.
त्या खुर्ची दे रे बाळा.
हॅलो.
बच्चे गँग खेळतायत तिथं, पत्ते खेळायला लागले.
तिलक वर्मा आणि दुबेने काढली मॅच.
हॅलो.
देवी बसवली आहे ना, जागरण चालू आहे त्यांचं.
दुबेने साथ दिली ना त्याला.
हाय काकू, good morning, good morning. Hi hi. Saroj, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Good morning. काय आलं?
ते बसायलाच जमेना झालं.
हा.
खाली
<laughs>
असं बसतो खाली होतं.
वाटत नव्हतं मॅच जिंकल म्हणून.
हाय, हॅलो. लाईक करा, स्क्रीन डबल टच करा. नवीन यूट्यूब फॅमिली चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनेलला सब करायचंय.
किती किती आपण जिंकलो किती ना?
हम्म?
किती ना जिंकलो? त्यांचे किती झाले?
146 मारलं होते.
अगोदर त्यांना बॅटिंग होती.
काही बॅटिंग दिली त्यांनी, बॅटिंग दिली त्यांना.
लाईक करा, लाईक, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या.
हॅलो, आला का?
हाय, हॅलो.
आलोय म्हणलं गोडाऊनला. मी एकटाच आहे.
हाय, लाईक करा, स्क्रीन डबल टच करा.
अजून नाही आलो.
बॅटिंग त्यांना दिली ते आपण जिंकलो.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं.
काय बोलला?
त्यांना बॅटिंग दिली ते आपण.
हाय, हॅलो. लाईक करा, लाईक, सगळ्यांनी लाईक करायचंय.
आपण किती गडी राखून विजय मिळवला?
हम्म?
मोबाईलची स्क्रीन डबल टच करायची.
चार विकेट गेले ना आपल्या लवकरच.
अरे अरे,
10 ओव्हरला चार चार विकेट गेल्या त्या.
आपण बाकी किती होत्या मग?
मग पाच होत्या. तिलक वर्माने काढले ना मॅच.
भाई,
तिलक वर्मा चांगला खेळला.
त्यांना हरवणं महत्वाचं होतं बस, बाकी काही नाही.
50, हा, 50 मारले ना.
हा, ते जिंकले असते तर ना बा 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 बा.
बा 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 बा, मोठी दिवाळी केली असते ते.
लाईक करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा.
दिवाळी. दिवाळी नाही, यांचा मरण झाला असता.
यूट्यूब फॅमिली.
हो मग.
यांना तोंड दाखवायला जागा राहिली नसती.
हम्म. आला का ह्यो?
आलाय ना.
महिलांना कुठं जायचंय आज?
तुला वाशीला बोलते ना.
10 वाजता कोण जाणार आहे? <laughs>
कोणाला?
लेडीज वाशीला बोलवलेत सगळ्या महिला कामगार.
सत्कार आहे ना तुमचा. तुम्ही कामा एकदम याच्यामध्ये करता ना.
काय कोणाला?
सत्काराचं नाहीये, दुसरंच काहीतरी आहे.
तुमचं सन्मान.
सत्कार या मोहीमच काहीतरी बोलवलंय.
दुसरं काय नाही.
मोहीम.
सगळे लेडीज.
हा, महिला कामगार सगळ्या तिकडं वाशीला.
हा, कोण सांगितलं?
मेसेज आला ना.
ते मामा पण आला बघा. हे बघा, सहाचा रेकॉर्ड मोडला रे.
मामा, आजचा मोरपंखी कलर आहे. यो भगवा नाहीये, काल होता.
आता बोलावलं का तुम्हाला?
<laughs> हा, 10 वाजता.
नाही तर बोललो मला आताच नाही बोलवलं काय काय.
आम्ही चाललो आता वाशीला, झाडू मारून घ्या.
कुठं कुठं बोलवलंय?
हा.
वाशीला.
वाशीला कुठं पण? अरे पाऊस आला तेवढा थांबायला जागा पाहिजे का नको?
काय तरी. मग काय वाशीमध्ये.
वाशीला ते कुठं सेक्टरला याला नाट्यगृहामध्ये.
काहीतरी पत्ता आहे हो.
ते हे आहे का मग ते त्याला बोलवलं नाही?
काय
नाही, युनियनचं ते कधी आहे ते?
नाही, युनियनचं नाहीये.
नाही.
युनियनचं नाही.
आंबेडकर येणार आहेत ना?
ना ते ना ते
ते नाही.
हा, नाही तर ते कसं आहे, असं नाही तर असं घेतील ते गळ टाकून. अशी पब्लिक काही जमणार नाही.
ते नाही. हा, ते पण असं.
तुम्ही या म्हणून असं आहे बरं का.
पण लेडीजला दाखवा असं बोलवलं ना फक्त.
तुम्ही असं समजू नका, आपल्याला लय उल्लू बनवते ते.
नाही हो, कशासाठी बोलवलं, कशासाठी काय आहे?
6 बजे तो बोला 6:30 बजे जाता हूँ, ये करता हूँ.
काय आज काय वाशीला?
आम्हाला बोलवलंय, आम्हाला सांगितलं झाडू मारू नका, तुम्ही तिकडे या डायरेक्ट.
जा मग जा, आम्ही करू.
कोण सांगितलं?
लगेच जा.
<laughs>
नाही ना, काय सांगला यांना सांगायला गेलेच का तिथं?
मला मेसेज आलाय ना व्हॉट्सअपला, मला मेसेज आलाय.
हा,
मेसेज केला, त्याच्यावर टाकलं, ग्रुपवर टाकलं.
ग्रुपवर पण आहे वाटतं.
लेके घूम रहा है तू. मुझे लगा है मैंने कितना होगा, लेकिन
चाल आता डब्बी राहिली बोला, तर घेतलेली ठेवली बोला. घेतले नाही गेले हे करणार.
कुठून बोलताय? नवी मुंबईमधून.
आएगा कहाँ से लोकल
नवी मुंबईमधनं आहे. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या.
काल लाईट किती वाजता गेली?
12 वाजता रात्री.
आत्ताच गेला अर्धा तास.
अरे बोला ना, आया ना अभी क्या
ए भिजलाय मोबाईल माझा.
बोला 12 बजे 3 पंजे
हाय हॅलो, लाईक करत राहावा, लाईक करा लाईक.
कधी डीजे बंद केला रे आज?
पंखा है. ये एरिया का लाइट गया मतलब डीजे भी बंद ना रे.
ते भवन नाही, महात्मा ज्योतिबा फुले स्मृती भवन वाशीला. महात्मा ज्योतिबा फुले स्मृती भवन तिथे आहे.
हम्म.
आरोग्य क्षेत्राबद्दल माहिती देणार आहे तो.
हा का?
मार्गदर्शन शिबिर आहे. सेक्टर 3. गुड मॉर्निंग मॅडम, तुमचं माहेर कोणतं? नवी मुंबई. Hi hello. आपला गट क्रमांक किती आहे? किती आहे हो गट क्रमांक?
हम्म.
94. गट क्रमांक किती आहे?
88 88.
हा? हो.
हो.
नाही, 28 थोडी.
28.
88.
88चा उल्लेखच नाही याच्यात तर.
आपलं 74 गेला होता, आता 88 आला.
नाही.
लाइट घर उधर क्या कर रहा है?
हे बघा.
अपने
डालना
कल्पेश आहे का ते?
मग ते कल्पेशच आहे.
याचं सिद्धिविनायकचं पाहिजे. आता काय काम करता सध्या? आता सध्या तर बसलेलीच आहे. <laughs> सध्या तर आराम चालू आहे आमचा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. Hi ma'am, hi, hello. Like करा ना लाईक सगळ्यांनी. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
मामा इकडे या. मामा इकडे या. कल्पेशच आहे.
मामाचं कल्पेश आहे ना मामा?
आणि आता 88 क्रमांक आहे. पहिला 74 होता.
88 नाही हो, 94 का 92 असं काहीतरी आहे.
74, 74.
74 नाही, 74 पण नाही.
ये का ले रहा है तू फटाके? अभी मैं जानने वाला था।
लाईक करा लाईक, स्क्रीनला डबल टच करा.
मामा आता तंबाखूला ते
मामा बसा, टेबल खुर्ची लावली आहे, बसा. टेबल पण लावलाय आज तुम्हाला.
नाही, आता काहीतरी मग गुटखा आणतो. आता तंबाखूसाठी वर सारायला लागेल.
मावशी शुभ सकाळ. थोडा आवाज कमी करा.
कशी विसरलो मलाच कळलं ना मी.
लय झाला आवाज. मॅडम तेव्हा हॅलो, तुम्ही कुठून? आम्ही नवी मुंबईमधून आहेत. Hello hello, hi hi, like करा लाईक, स्क्रीनला डबल टच करा. नवीन यूट्यूब फॅमिली चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
हाँ,
तुमची स्माईल खूप छान आहे, एकदा करा ना.
तो इसने बोला घर पे नहीं जाऊंगा ना, इसलिए बोला इधर सोना पड़ेगा। हाँ वही वही ना बोल रहा, इधर सोना पड़ेगा।
अरे इधर भी अरे अगर ये निकल दिया ना डीजे उधर लेके गए ना.
काय मागाना पड़ेगा आगे और कुछ नहीं।
जब मेरी मम्मी आई थी ना भाई,
हाँ,
तभी फोन मांगता था.
लाईक करा, स्क्रीन डबल टच करा लवकर सगळ्यांनी. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा.
फोन का लेकिन मन में था मेरे पास 20,000 रुपया, तो मैं बोल दिया भाई को, भाई मेरे को फोन लेके देना.
आवाज कमी करा मोबाईलचा.
कैमरा ओपन कर रहा है.
मी मुंबई आहे, पण तुम्ही कुठं आणि
लाइट को जोर का
कशाचं दुकान आहे? <laughs> दुकान नाही आहे आमचं, जॉबवर आले मी. नवी मुंबईमध्ये आहे. माहीत नाही का देवी बसलेली आहे, नवरात्र चालू आहे, लग्न कसं असणार?
बालको आला नाही? बालको आला नाही?
आलेत ना, आलेत ना.
डायरेक्ट किलो ये हो गया, कावरा बावरा हो गया.
फोन करतो.
तिथं शर्ट बंद केला.
ना रे.
अभी भी लोन भरा हो?
नहीं पड़ेगा, रिकॉर्ड खराब नहीं.
कितना है? एक वर्ष पे काय है?
वो लोग ना बोल रहे थे मत भरो, चलेगा.
अरे लेकिन
तो मेरे पप्पा का टीवी खराब होगा तो उसको कुछ भी नहीं निकलेगा, गाड़ी भी नहीं मिलेगी.
ये इसलिए तो अपने को भागने क्या फेंका तू गुल्लक?
अच्छा.
हॅलो, तो पेपर घेऊन आहे ना इथला हजेरी सर.
काय काय पार्ट निकाल करेगा वो क्या काम निकाल
आज तो पोरगा आला नाही आपला.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लाईक करा.
अरे इंसान को 10-10 साल बाद भी मिलता है,
हा हा, थांबवतो, पाठव त्याला तिकडं.
उसके बाद क्या करते हैं?
ये मैं बात बोल रहा था, 10 साल बाद भी
हा, इकडं थांबायला सांगू.
क्या बात है, सब पाँच बीस का कुछ ओपन करेगा ना,
हा, चालेल. थांबतो, येतो चहा प्यायला.
वर्क वगैरे काय करता तुम्ही?
5-5 साल बाद मिलेगा. रील्स देख लाई मैंने पूरी.
नंबर नाही भेटणार.
हमारे
त्यांनी
आलं का नाही?
नाही, कोणच नाही.
हा.
मीच आहे फक्त तिकडे एकटा.
अरे बापरे, इथं चार.
हा.
सादा वाला सस्ता
जितू आला का नाही?
हा, जितू आलाय.
हा, जितू आहे.
प्रो मैक्स महंगा देते, प्रो महंगा सादा वाला.
मेरा भाई आया इधर.
तीन तिकडं, तीन इकडं.
आज शुद्धी लाईट नाही आहे लाईट.
मॅच भारी झाली ना रात्री?
हा, एक नंबर मॅच
मॅच भारी झाली ना?
बोल, बोला की.
करली.
मग हा, ते खरी मॅच त्यांनी काढली आणि डुबेने.
तिला बर्माने मॅच काढली गेली.
स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या, लाईक करा
हरलेलीच ना मॅच, गेलेलीच मॅच वाटत ना मॅच.
त्याला सात डुबे बसले.
सगळ्यांनी, चॅनेलला सबस्क्राईब करून
तो डुबे
दुबेने मॅच केली.
घ्या.
एक सिक्स नाही उचलत ना तर
हा,
चॅनेल सब करा.
डगमगते.
दुबे त्याला सात चांगली.
तर डुबे मॅच तवाच काढला असता, त्याची कॅच पकडली नसती तर.
हो, एक नंबर मॅच झाली.
क्लास में.
चॅनेल सब करा.
तेरा भाई पास है हो गया, वो टेंशन नहीं आता है.
मावसा घरी आहे. Good morning
नहीं नहीं, 10वीं कैसे पास हो वो, 9वीं 10वीं
madam, खरंच खूप सुंदर दिसतात तुम्ही.
था.
इसके लिए पास हो गया.
Thank you, धन्यवाद.
नहीं, जो पढ़ने लिखने में आता ही नहीं था उसको कुछ भी.
लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या.
वो हो गया, नीरज हो गया.
चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या यूट्यूब फॅमिली.
बोल ना.
नहीं नहीं, पहला नीरज बहुत सब्जेक्ट
सब्जेक्ट था पर पढ़ाई में नहीं था, पढ़ाई
ये अपने को 12वीं में कैसा लिख के देने के अरे कितना हंसने का आने का ना बोर्ड में.
मोबाईलची स्क्रीन डबल टॅप करा, स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक होईल.
नहीं, पर 12वीं अपना ऑनलाइन हुआ था. तुम लोग को दिया था तुम लोग को
12वीं का सबका अपना पेपर था,
नवी मुंबई से है. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा.
11वीं क्या हुआ? पर तुम लोग को बताया ना, तुम लोग को भी बताया.
नीरज बहुत भारी पढ़ेगा.
स्क्रीनला डबल टच करा सगळ्यांनी.
बच्चा वालों को भी नहीं बताया.
एक तो नशा करने का उधर
नवीन यूट्यूब फॅमिली चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.
हम लोग को सबको आके क्वेश्चन पेपर एक लेके आने के और हर एक के पास क्वेश्चन पेपर ऐसा पास होने का हो और 22 मार्क का बताने के उन्हें, 20 मार्क का बताने के और एक दो और बताते मेरे को 22 मार्क्स आके लिख के इंग्लिश में ना, इंग्लिश में मुंह बोला, मुंह से बोल रही थी, सब लोग फेल हो गए उसमें।
राजेंद्र लोढी, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
बोल मुंह से बोल के नहीं बच्चे लोग लिख पाते। मेरे को 35 आया, जो बताई थोड़ा बहुत समझा लिखा।
मावशी, नंबर द्या ना. नंबर नाही भेटत.
अरे लेकिन सामने से बोलेगा ना इंसान गधे रहते, लिखने भी देता नहीं थे लोग।
शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. 13 नंबरला लाईक केलं. नमस्कार नमस्कार नमस्कार.
तो अगले दिन फटाफट बोलते ना घाई गड़बड़ में बोल के चल दी।
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
फिर हम लोग ऐसा पूछ रहे अभी क्या बोला क्या बोला, तो मैम बोलते बताया ना अभी शाम को इंसान का नहीं।
हो, दोन मुलं आहेत मला. पाऊस चालू आहे का? हो हो, चालू आहे पाऊस.
उनको समझ गया लोग गधे, अगले दिन क्वेश्चन पेपर पे 20 मार्क देंगे,
आहे पाऊस आहे इकडे, आमच्या इकडे भरपूर पाऊस आहे.
करेक्ट 20 लिखने की, करेक्ट 20, 35 40 तो अपन खुद भी लिखते हैं, लेकिन मार्क्स सबको कमजोर हो गया।
हाय प्रवीण पाटील, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्क्रीनला डबल टच करा. मिस्टर कहाँ गए? मिस्टर है घर पे. मिस्टर इधर काय को आएंगे जॉब पे.
मॅच बघितलं?
अरे भाई ऐसा रॉन्ग वे में लगता है मुझे
जबरदस्त मॅच तिलक वर्माने मॅच आणि त्याला साथ पण चांगलं दिली यांनी.
लाईक करा, नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. ताई, कुठून बोलत आहात बरं? पाऊस चालू आहे का आता सध्या?
दुबेने पण साथ चांगले दिले.
हो, सध्या पाऊस चालू आहे. मी आहे नवी मुंबईमधून. गुड मॉर्निंग, आपका नंबर भेजो.
ट्रम्पचा प्लेन कॅच बघ कसा याने घेतला बुमराने.
नहीं, नंबर नहीं दे सकती, नंबर मत मांगो कोई भी लाईव्ह पे.
पता है मेरे को आदत लग
बुमराला ठोकलं की
हो ना, बुमराला
लास्टला घेतला विकेट,
ते लास्टला बॉलरचे घेतले,
दोनच घेतले रे विकेट, दोनच
बॉलरचे घेतले.
स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या.
घेतले ना.
बॉलरचे घेतले ते.
कुलदीपने मस्त चार घेतले.
नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून
बुमरा पहिला
काय रन रेट होता
घ्या.
नाही चालला.
पहिला माहिती का सुरेश?
सबस्क्राईब.
हा?
पहिला रन रेट काय होता पाक?
हो बाबा, रन रेट
तुमचे हसबंड काय काम करतात?
मला वाटलं तुमच्या 200-250 आहे टार्गेट.
रिक्षा चालवतात.
हो ना.
दोन मुलं आहे असं वाटत नाही.
7 ओव्हरिंग 8 ओव्हरिंगला त्यांनी 100 मारला, बोला दोन टीला वरतोच स्कोर वर.
दोन मुलं आहेत मला.
दाबल्यानंतर त्याला
Good morning madam, good morning, शुभ
हा.
स्पिनरने दाबलं
सकाळ.
हम्म.
आणि आमच्याकडे कडक ऊन पडले सकाळी सकाळीच. पडला असेल.
जास्त घेऊन
मग तिघं जायचं,
तुम्ही कुठून बोलताय हो?
तिघं जायचं.
नवी मुंबईमधून बोलते हो मी.
फर्स्ट टाइम आए ना
लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. चला, आता कामाला सुरुवात करायची आहे.
ये अपने को कल सुनते क्या
6:40 झालेत.
तो लड़का 10 को 11 लोग तेरा आएगा।
त्या तिघांना तिकडे बोलला
मोबाईलची स्क्रीन डबल टच करा.
आलता बोलतो इकडं
नवीन यूट्यूब फॅमिली चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. खूप खूप मस्त बोलताय तुम्ही, thank you.
बोलतो सुरेश किशन के साथ जाओ.
कोणता जॉब करता? नवी मुंबईमध्ये महानगरपालिकेत जॉबला आहे, सफाई कामगार.
कुठं
तुमचं नाव काय आहे बरं?
तुला केलता फोन?
माझं नाव आहे देवकन्या.
ते येतो ना.
मग नाही आपल्या बोलला जा म्हणून.
छान आहे.
पण बरं याच्यात भिजत नाही.
बरं आहे का?
भिजत नाही.
तुझ्या मामाकडे आहे ना, रेनकोट आहे तुझ्याकडे?
जाम मजबूत आहे.
तुझ्या आमचं काहीच नाही आलं तुम्ही.
त्याला मला एकच लास्टला बॉल भेटला.
स्क्रीनला डबल टच करा.
झालं.
लागायचं का कामाला?
अभिजित शर्मा बघ ना, ज्याला एवढा सर्व मॅचला खेळला ना काल तो हे झाला.
चला.
इकडनं घ्या ना.
का?